भव्य आणि दिव्य मैदानातला सेमीफायनल 5 सुटला, एक सुपर फास्ट बाहेर गेला आणि अलीकडे 5 गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे 5 गाड्यामध्ये. कोण होतोय क्वार्टर फायनलचा मानकरी? अलीकडं आर्मीकर आहे.
अतिशय सुंदर वादळचं निर्वाद वर्चस्व.
सेमीफायनल 5चा निकाल, सेमीफायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी ओम साईराम प्रसन्न प्रसाद शेठ भवर भवरवाडी, सिद्धार्थ भैया मुळीक, रणजित शेठ काकडे यांचा आदत किंग भुंगा आणि वादळ ही गाडी फायनलची मानकरी. आणि तास क्रमांक 4 मधून धावली गाडी संत माळोबा प्रसन्न लक्षा फॅन्स क्लब शेवरी, लक्षा आणि वाजा ही गाडी क्वार्टर फायनलची मानकरी. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
फायनलसाठी सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला प्रसाद सेठ भवर भवरवाडी, सिद्धार्थ भैया मुळीक, रणजित सेठ काकडे यांचा या ठिकाणी आदत किंग भुंगा पळाला, त्यावेळेला डावीला पळाला समर्थ राहुल पाठोळे, माजी नगरसेवक अमोलदादा वाघमारे वडूज आणि माका ग्रुप वडूजकरांच्या ठिकाणी वादळ पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली नितीन ड्रायव्हर आवरवाडीकरांनी आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली तास क्रमांक 4 वरून लक्ष आणि बाजाची गाडी, सुंदर गाडी क्वार्टर फायनलला पात्र. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
वळा सेमीफायनल या मैदानातला 6 वळा, 6 मध्ये 1.